सुटला 32 सुटला आणि 32 मध्ये लढत चालू आहे.
एक गाडी बाद झाली. बाद झालेल्या गाड्यावर लक्ष द्या. दुसराही बाद झालाय. इकडे आड्याला माणसात शिरलाय. पुढं बैल बघताय, परंतु मागं सुद्धा लक्ष असू द्या. अतिशय सुंदर चित्र्याचं निर्वाद वर्चस्व.
हॅलो.
गडी क्रमांक 32चा निकाल. 32चा निकाल आहे. तास क्रमांक.
Hello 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 hello.
नाही, काय झालंय, मगाशी गडी क्रमांक 32 पळवून आलाय, आता 33 आलाय, 31 मागं ठेवलाय. मगाशी गडी क्रमांक 32 पळाला, तो 32चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी आणि बैलगाडी मालक आपलंच नाव पुकारलं जात आहे का ते आपण येऊन सांगितलं पाहिजे.